श्री गुरुदेव मित्रांनो, आज गुरुदेवांनी एक अत्यंत पवित्र आणि जीवन बदलून टाकणारा विषय सांगितला. संसार करत असताना परमार्थ कसा साधावा. सभा मंडपात शांतता. गुरुदेवासमोर बसलेला सर्वांच्या चेहऱ्यावर आदर, प्रेम आणि जिग जिज्ञासा. गुरुदेवांनी हळू आवाजात सुरुवात केली, बाळांनो, संसार सोडून परमार्थ साधला जात नाही. संसाराला पवित्र करून परमार्थ साधायचा असतो. भाग एक. संसार हे बंधन नाही, तीच साधनेची पहिली पायरी. गुरुदेव पुढे म्हणाले, बऱ्याच लोकांना वाटते की संसार हा अडथळा आहे, पण प्रत्यक्षात संसार हा देवाकडे नेणारा पहिला पूल आहे. कुटुंबाची सेवा, मुलांना संस्कार देणे, आई वडिलांची काळजी, रोजचे कर्तव्य हे ओझे नाही, हे परमार्थच आहे. पहिले पाऊल आहे. जेथे कर्तव्य प्रेमाने पार पाडले जातात, तेथे देवाची कृपा आपोआप होते. गुरुदेवाने आणि दुसरा दृष्टांत सांगितला, तीन वाटसरूंना. गुरुदेवाने एक सुंदर दृष्टांत सांगितला. एक तीन लोके प्रवास करत होते. त्यांना एक सन्मार्गाचा आश्रम दिसला. ते आत गेले. पहिला म्हणाला, गुरुदेव, मला परमार्थ हवा आहे, पण संसार मला थकवतो. दुसरा म्हणाला, मी साधना करतो, पण वेळ मिळत नाही, कामाचा ताण आहे. तिसरा माणूस शांत उभा होता, चेहऱ्यावर समाधान. गुरुदेव त्याच्याकडे पाहून म्हणाले, तू काही विचारणार नाहीस? तो म्हणाला, गुरुदेव, मी विचारायला नाही आलो, आभार मानायला आलोय. मी जे काही करतो ते तुम्हाला अर्पण करतो. आज संसाराचे प्रत्येक काम सेवा, पूजा आणि साधना मानतो. गुरुदेवांनी हसून सांगितले, यालाच खरा परमार्थ म्हणतात. भाग तीन. कर्मच नाही, कर्तव्याला देवत्व देणे. गुरुदेव पुढे म्हणाले, आईचा स्वयंपाक हा अन्नपूर्णेची पूजा आहे. वडिलांचे परिश्रम हा यज्ञ आहे. मुलांची काळजी हा धर्म आहे. वृद्धांची सेवा हेच पुण्य आहे. मनात प्रेम असेल, बोलण्यात मधुरता असेल आणि कामात समर्पण असेल, तर रोज जगणं हेच साधना होते. भाग चार. घर हेच पहिले मंदिर. गुरुदेव म्हणाले, देवाला शोधायला डोंगर दऱ्या नको. घरातल्या प्रेमात, शांततेत आणि सेवेत देव सापडतो. एकमेकांशी प्रेम, वाणीमध्ये सौम्य सौम्यता, राग कमी, अहंकार शून्य आणि बोलण्यात नम्रता. हे झालं की घर स्वतःचे मंदिर होते. जेथे प्रेम आणि सेवा आहे, तेथेच देव येतोच. भाग पाच. संसाराला साधना बनवण्यासाठी गुरुमंत्र. गुरुदेवांनी आज एक अ अविस्मरणीय मंत्र दिला. जे करतात ते मला अर्पण करा. काम अर्पण, सेवा अर्पण, परिश्रम अर्पण, बोलणे अर्पण, जप अर्पण, प्रेम अर्पण. अर्पण हा शब्द परमार्थाची चावी आहे. गुरुदेव म्हणाले, मनात अहंकार नसावा आणि कार्यामध्ये प्रेम असावे. इतकं झालं की परमार्थ साधला जातो. भाग सहा. नदीचा दृष्टांत. गुरुदेवांनी अजून एक सुंदर उदाहरण दिले. नदी वाहते कारण तिला दोन काठ असतात. केवळ एक काठ असेल तर ती नदी नसते. संसार आणि परमार्थ हे दोन्ही काठ आहेत. संसार आपल्या जबाबदारी शिकवतो, परमार्थ मन शांत करतो. दोन्ही एकत्र असतील तर जीवन संतुलित होते. भाग सात. रोजच्या आयुष्यातील साधना. गुरुदेव म्हणाले, साधना म्हणजे फार मोठे काही नाही. सकाळी देवाला नमस्कार, आई वडिलांना प्रणाम, एखाद्याला मदत, बोलण्यात मधुरता, नकारात्मकता नको. दररोज दोन मिनिटं जप आणि मनात कृतज्ञता, बस, याने जीवन बदलते. भाग आठ. अंतिम संदेश. गुरुदेव शांत उभे राहिले. सभा मंडपात देवत्वाचे वातावरण. ते म्हणाले, बाळांनो, संसार आणि परमार्थ वेगळा नाही. जगणे प्रेमाने केले तर तेच परमार्थ. कर्तव्याला पूजा मान मानते तर तोच मोक्ष. संसार सोडून नका, संसाराला देवत्व द्या. गुरुदेवांनी शेवटी आशीर्वाद देत सांगितला, तुम्ही रोज कुटुंबासाठी केलेली धडपड हीच देवाला आवडणारी सर्वात प्रिय साधना आहे. श्री गुरुदेव. मित्रांनो, तुम्हीही याच पद्धतीने जगायला सुरुवात करा आणि तुम्हाला बोध कसा वाटला हे कमेंटमध्ये जरूर सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री गुरुदेव मित्रांनो, धन्यवाद.